दोन वर्षापूर्वी दिल्लीमध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन झालं होतं आणि त्या आंदोलनामुळे मोदी सरकारला नाविलाजानं तीन कृषी कायदे जे आहेत ते मागे घ्यावे लागले होते. दिल्लीच्या सीमेजवळ पंजाबमधील शेतकऱ्यांच्या संघटनेनं ते यशस्वी आंदोलन होतं असं म्हटलं जातंय. आता दोन वर्षानंतर परत एकदा शेतकरी चलो दिल्ली म्हणत दिल्लीकडे निघालेत आणि यावेळेस त्यांच्या मोर्चामध्ये आहे किसान मजदूर मोर्चा आणि संयुक्त किसान मोर्चा. यावेळेस आंदोलकांची प्रमुख मागणी आहे ते म्हणजे मिनिमम सपोर्ट प्राइस, किमान आधारभूत किंमत. आंदोलक आणि सरकार यांच्यामध्ये या मुद्द्याला धरून आतापर्यंत दोन वेळा चर्चा झालेली आहे. सरकारकडून पियुष गोयल शिष्टाई करतायत, पण अद्याप त्यांना या शिष्टाईमध्ये यश आलेलं दिसून येत नाहीये आणि आता हा मोर्चा आणि हे आंदोलन चिघळताना आपल्याला दिसतंय. आज आपण समजून घेऊयात शेतकऱ्यांचा हा मोर्चा दोन वर्षानंतर परत एकदा का निघालेला आहे, मागचा मोर्चा आणि आत्ताचा मोर्चा याच्यामध्ये नेमका फरक काय आहे, यासोबतच यावेळेस मोर्चातील शेतकऱ्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत हे सुद्धा आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी जे आहेत त्यांची एकूण सिच्युएशन आपल्या सगळ्यांना माहिती आहे. सध्या सर्वाधिक काम करून सर्वात कमी मोबदला कुणाला मिळत असेल तर तो शेतकऱ्यांना मिळतो असं म्हटलं जातं आणि यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे कायमच पडलेले दर आणि सतत निसर्गाची अवकृपा. म्हणजे अशी परिस्थिती कायमच असते, जर का शेतकऱ्यांकडे उत्पन्न कमी असेल तर त्यावेळेस मार्केटमध्ये दर खूपच चांगला असतो आणि ज्या वेळेस शेतकऱ्यांकडे उत्पादन चांगलं असतं त्यावेळेस दर जो आहे तो पडलेला असतो आणि हीच स्थिती संपूर्ण देशातील शेतकऱ्यांची आहे. आणि म्हणूनच सध्या किमान आधारभूत किंमत म्हणजेच मिनिमम सपोर्ट प्राइस याच्यासाठी पंजाबमधील शेतकऱ्यांनी सध्याचा मोर्चा काढलेला आहे. दोन हजार चोवीस मधील हा मोर्चा दोन हजार वीस एकवीस मधील आंदोलनापेक्षा थोडासा वेगळा आहे असं म्हणजे म्हटलं जातंय. सध्या किसान मजदूर मोर्चा या अंतर्गत जवळपास अडीचशे शेतकरी संघटना आहेत. संयुक्त किसान मोर्चा याच्या अंतर्गत दीडशे शेतकरी संघटना आहेत जे सर्वजण या मोर्चामध्ये सहभागी झालेत. कालपर्यंत बॅरिकेड्स आणि खिळे यांच्या मदतीने मोर्चाला अडवण्याचा प्रयत्न झालेला होता, पण त्या प्रयत्नांना यश आलेलं नाहीये. आता या सगळ्या ह्याच्यातली एक इंटरेस्टिंग फॅक्ट अशी आहे, ओरिजिनल संयुक्त किसान मोर्चा जो होता ज्यांनी दोन हजार वीस एकवीस मध्ये हे आंदोलन केलं होतं त्याच्यामधून संयुक्त किसान मोर्चा अराजकीय हा गट जुलै दोन हजार बावीस मध्ये वेगळा झाला. लीडरशिप या मुद्द्यावरून त्या संघटनेमध्ये फूट पडली. आत्ताच्या आंदोलनामध्ये कोऑर्डिनेटरच्या भूमिकेमध्ये आहेत जगजीत सिंह डल्लेवाल आणि किसान मजदूर मोर्चा जो आहे हा ग्रुप दोन हजार वीस एकवीसच्या आंदोलनामध्ये या संयुक्त किसान मोर्चासोबत सहभागी झालेला नव्हता, म्हणजे पहिल्यांदाच तो या आंदोलनामध्ये आपल्याला दिसतोय.
ओरिजिनल संयुक्त किसान मोर्चा, ज्याला पंजाब आणि हरियाणा येथील जवळपास पाचशे शेतकरी संघटनांचा पाठिंबा आहे, ते सध्याच्या मोर्चामध्ये सहभागी झालेले नाहीयेत. पण त्यांनी असं स्टेटमेंट दिलेलं आहे की शेतकऱ्यांचं शोषण होता कामा नये, यासोबतच शेतकऱ्यांवरती अत्याचार सुद्धा होता कामा नयेत. मग सध्याचा जो मोर्चा आहे या मोर्चाचा नेमका उद्देश काय? तर बघा, त्यांना कायदा असा हवा आहे की ज्याच्यानुसार किमान आधारभूत किंमत जी आहे ही सर्व पिकांसाठी लागू होईल आणि स्वामीनाथन कमिशन जे आहे या स्वामीनाथन कमिशनच्या शिफारशी लागू कराव्यात अशी सुद्धा त्यांची मागणी आहे. आता हे स्वामीनाथन तेच आहेत ज्यांना काल परवा भारत सरकारने भारतरत्न पुरस्कार दिलेला आहे. इतर मागण्या सुद्धा आहेत या मोर्चातील शेतकऱ्यांच्या. तर शेतकरी आणि मजूर यांना कर्जमाफी देण्यात यावी, सरसकट कर्जमाफीची मागणी आहे. जमीन अधिग्रहण कायदा जो आहे दोन हजार तेराचा त्याची अंमलबजावणी करताना शेतकऱ्याची तशी परवानगी घेणं अपेक्षित आहे आणि कलेक्टरने जो काही रेट डिक्लेअर केलेला आहे त्याच्या चारपट मोबदला शेतकऱ्याला मिळायला पाहिजे. लखीमपूर खेरी येथील आरोपींना शिक्षा व्हायला हवी अशी त्यांची मागणी आहे. परत वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन सोबत जो काही करार केलेला आहे त्या करारातून माघार घ्यायला पाहिजे. इतर जे काही इंटरनॅशनल ॲग्रीमेंट्स आहेत त्याच्यातून माघार घेण्याची त्यांची मागणी आहे आणि शेतकरी मजूर या दोघांसाठी पेन्शन लागू करावी ही सुद्धा त्यांची प्रमुख मागणी आहे. दिल्लीच्या मागच्या आंदोलनामध्ये म्हणजे दोन हजार वीस एकवीसमध्ये ज्या शेतकरी बांधवांचा मृत्यू झालेला होता तर त्यांना नुकसान भरपाई मिळावी आणि त्यांच्या फॅमिलीमधील कोणाला तरी एकाला गव्हर्नमेंट जॉब देण्यात यावा असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. मनरेगा अंतर्गत सातशे रुपये मजुरी मिळायला हवी ही सुद्धा त्यांची फार महत्त्वाची मागणी, म्हणजे मजुरी वाढवून मिळावी अशी या ठिकाणी मागणी होतीये. ज्याचे कोणाचे बियाणं खोटे असतील म्हणजे खराब क्वालिटीचे बियाणं आहेत, खतं खराब क्वालिटीचे आहेत, यासोबतच कीटकनाशकं खराब क्वालिटीचे आहेत, तर अशा कंपन्यांवरती कठोर कारवाई करण्यात यावी अशी सुद्धा त्यांची मागणी याच्यामध्ये दिसून येते. पण प्रमुख मागणी कोणती आहे तर मिनिमम सपोर्ट प्राइस. आता हे मिनिमम सपोर्ट प्राइस आहे काय? तर बघा, शेतकरी बांधवांचा जो काही माल असतो उत्पादन झालेला, याला कधी उठाव असतो तर कधी मातीमोल भाव त्याला मिळत असतो. शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून त्यांना जो काही हमीभाव दिला जातो, ज्याद्वारे ठरलेल्या भावानेच शेतकऱ्यांकडून सरकार किंवा बाजार समित्यांद्वारे शेतमाल खरेदी केला जातो, त्याला मिनिमम सपोर्ट प्राइस अर्थातच किमान आधारभूत किंमत असं म्हटलं जातं. म्हणजेच या एम एस पी अनुसार संपूर्ण देशभर त्या पर्टिक्युलर पिकाच्या उत्पादनासाठी समान भाव असतो. आता हे एम एस पी ठरवतं कोण? तर सरकारकडून कृषी मंत्रालयाद्वारे हा रेट जो आहे ठरवला जातो. सर्व प्रकारचा शेतमाल सरकार खरेदी करतं का? तर बिलकुल नाही. गहू, ज्वारी, बाजरी, मूग, शेंगदाणा यासारखे तेवीस जे पिकं आहेत ते सरकारकडून खरेदी केले जातात. एम एस पी मिळतो पण तो सरसकट सर्वच पिकांना आणि सरसकट सर्वच्या सर्व उत्पादनाला मिळतो असं नाही.
सर्वच शेतकऱ्यांना या एम एस पीचा फायदा होतो असं सुद्धा नाही, फक्त सहा टक्के शेतकऱ्यांनाच या एम एस पीचा फायदा होतो आणि त्यातल्या त्यात पंजाब आणि हरियाणा भागातील शेतकरीच याचा जास्तीत जास्त फायदा घेताना दिसून येतात आणि तसा अहवाल सुद्धा आहे. किमान आधारभूत किंमत ठरवण्याचा संपूर्ण अधिकार हा केंद्र सरकारकडे, मात्र हा कायदा लागू करण्यासाठी किमान आधारभूत किमतीसाठीचा कोणताही कायदा अस्तित्वात नाही, म्हणजे कंपल्शन करता येत नाही. आता सध्या जो काही मोर्चा आहे या मोर्चामुळं सरकारची चर्चा करण्याची तयारी होती. या ज्या शेतकरी संघटना आहेत त्यांचे नेते जे आहेत यांच्यासोबत चर्चा करण्याची सरकारची तयारी होती आहे, पण जगजीत सिंग डल्लेवाल यांच्यानुसार now there cannot be a middle path, म्हणजे प्रत्येक वेळेस चर्चा करून काहीतरी सुवर्णमध्य काढला जातो किंवा मध्यम मार्ग जो आहे तो काढला जातो, पण यावेळेस त्यांचं म्हणणं असं आहे की कोणताही मध्यम मार्ग नको, एम एस पी याचा अर्थ एम एस पी असंच ते अडून बसलेले आहेत. सरकारने एम एस पीसाठी कमिटी स्थापन करण्याचं आश्वासन देऊनही यावेळेस शेतकऱ्यांचं समाधान झालेलं नाही आणि आम आदमी पार्टी आणि काँग्रेस यांनी या शेतकऱ्यांच्या मोर्चाला पाठिंबा दिलेला दिसून येतोय. आता ह्या मोर्चाचं स्वरूप उग्र होऊ नये किंवा तो अधिकाधिक त्याचं जे आहे स्वरूप जे आहे कंट्रोलच्या बाहेर जाऊ नये म्हणून राजस्थानने त्यांच्या सीमा ज्या आहेत त्या बंद केलेल्या आहेत, हरियाणाने सुद्धा त्यांच्या सीमा बंद केलेल्या आहेत, दिल्लीच्या सीमा सुद्धा बंद करण्यात आलेल्या आहेत. तरी सुद्धा शेतकऱ्यांकडून जे मोठ्या प्रमाणात ट्रॅक्टर घेऊन आलेले आहेत, ट्रॉलीज घेऊन आलेले आहेत, तर त्यांच्याकडून हे बॅरिकेड्स ओलांडून पुढे जाण्याचा प्रयत्न केला जातोय आणि त्या संदर्भात वृत्त तुम्ही बघतच असाल. आता हे जे तेवीस पिकं आहेत की ज्यांच्यासाठी मिनिमम सपोर्ट प्राइस दिली जाते त्याच्यामध्ये तांदूळ, गहू, मका, बाजरी, ज्वारी, नाचणी आणि बार्ली याचा समावेश होतो. यासोबतच चणाडाळ, तूरडाळ, मूगडाळ, उडीद डाळ आणि मसूर डाळ याचा समावेश होतो. आणि तेलबियांमध्ये शेंगदाणे, सोयाबीन, मोहरी, तीळ, सूर्यफूल, कारळाच्या बिया, करडई यांचा समावेश होतो. याला जोडूनच ऊस, कापूस, खोबरं आणि जूट यांचा सुद्धा समावेश या एम एस पीमध्ये होतो. पण आपल्याला लक्षात येईल या सगळ्या ह्याच्यातून सगळ्यात जास्त जर का सरकारकडून खरेदी कशाची होत असेल तर ती तांदूळ आणि गहू याचीच सरकारकडून जास्त खरेदी केली जाते आणि याच्याच साठवण्यासाठीची क्षमता सरकारची सर्वाधिक आहे. तांदूळ आणि गहू सरकारला पब्लिक डिस्ट्रीब्युशन सिस्टीम अर्थातच रेशनसाठी मोठ्या प्रमाणामध्ये लागतं आणि म्हणूनच सरसकट सर्वच पिकांना एम एस पी मिळतंच असं काही नाही. मागील दहा वर्षामध्ये तांदूळ आणि गहू याच्या एम एस पी पोटी शेतकऱ्यांना जवळपास अठरा लाख कोटी रुपयांचं वाटप करण्यात आलेलं आहे असं सरकारने सांगितलेलं आहे. दोन हजार चौदाशी तुलना करता म्हणजे दोन हजार चौदाचं जे दशक होतं याच्याशी तुलना करता ही रक्कम अडीच पट जास्त असल्याचं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, की पी डी एस अर्थातच रेशन वगैरे जे आहे याच्यासाठी सरकार तांदूळ आणि गहू मोठ्या प्रमाणात खरेदी जरी करत असलं तरीसुद्धा आपल्या देशामध्ये हरित क्रांतीच्या काळामध्ये जी गरज होती एकूण देशातील अन्नधान्याची, ती गरज आजच्या दिवशी भागलेली आहे. आता असं होतंय की हे अन्नधान्य खराब होत चाललेलं आहे, नासाडी जास्त होतीये, उंदरांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये आहे, कारण की सरकारकडून खरेदी मोठ्या प्रमाणात केली जाते आणि युद्ध काही सध्या आपल्या इथं युद्धजन्य परिस्थिती नाहीये, यासोबतच दुष्काळ वगैरे अशी ही परिस्थिती दिसून येत नाहीये, म्हणून नासाडी मोठ्या प्रमाणात आहे असं सुद्धा सांगितलं जातंय. मग आता नेमका प्रॉब्लेम काय सरकारला, एम एस पी साठीचा प्रॉब्लेम काय? तर सरसकट एम एस पी अशक्य आहे असं या क्षेत्रातले तज्ज्ञ सांगतात, कारण की जर का सरसकट सर्वच पिकांना एम एस पी दिली गेली तर ज्या पिकासाठी जास्त भाव आहे त्याच पिकाची जास्तीत जास्त लागवड केली जाईल, क्रॉपिंग पॅटर्नमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तफावत निर्माण होईल आणि संसाधनं जे आहे त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये अपव्यय सुद्धा केला जाऊ शकतो. आता जर का एखाद्या शेतकऱ्याने बाजार समितीमध्ये त्याच्याकडचे जे उत्पन्न आहे ते बाजार जे मिनिमम सपोर्ट प्राइस आहे याच्यानुसार जर का विकलं आणि त्याला जर का योग्य वेळेमध्ये त्याचा मोबदला मिळाला नाही तर ते प्रकरण परत पुढे जाऊन कोर्टामध्ये जाणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा घडू शकतात. एम एस पीमुळे एक्सपोर्ट महाग होईल आणि आपल्या इथलं जे ॲग्रिकल्चर प्रोड्यूस आहे हे एकूण जे जागतिक बाजारपेठ आहे याच्याशी तुलना करता कॉम्पिटेटिव्ह राहणार नाही, स्पर्धात्मक राहणार नाही असा सुद्धा एक कयास आहे. आणि एम एस पी ही मार्केट प्राइसपेक्षा जास्त आहे आणि म्हणूनच गव्हर्नमेंटवरचं एकूण बर्डन वाढेल, गव्हर्नमेंटवरचा बोजा वाढेल असं सांगितलं जाते. आता जर का हे सगळे प्रॉब्लेम्स जे आहेत हे जर का मान्य केले तर येणाऱ्या काळामध्ये शेतीतील जे उत्पन्न आहे ते मार्केट प्राइसनुसार होणं गरजेचं आहे, त्याची विक्री मार्केट प्राइसनुसार करणं गरजेचं आहे आणि त्या संदर्भात सरकारला आणि सध्या जे मोर्चेकरी शेतकरी आहेत किंवा एकूणच जे शेतकरी आहेत या सगळ्यांना चर्चा करून सुवर्णमध्य साधावा लागणार आहे. नाहीतर येणाऱ्या काळामध्ये शेतीचा, शेतकऱ्यांचा, शेतीतील उत्पन्नाचा हा सर्वच प्रश्न गंभीर होत जाईल आणि मग जो देश आजच्या दिवशी एकूणच अन्नधान्यामध्ये स्वयंपूर्ण आहे त्या देशाला दुसऱ्या कोणत्या तरी देशावरती अवलंबून राहावं लागेल आणि ही शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही. आता तुम्हाला ही माहिती जर का आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.